ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
जिल्ह्यातील शासकीय मेडिकल कॉलेजमधील तब्बल एकोणीस जणांनी बदलीची मागणी केली असल्याची धक्कादायक माहिती माजी खासदार विनायक राऊत यांनी दिली. पाहूयात.
आता तुटपुंजा स्टाफ तुम्हाला वाचून दाखवला, त्याच्यातूनही जवळजवळ डॉक्टर्स, नंतर लॅब टेक्निशियन, नंतर सोशल मेडिकल ऑफिसर हा सुद्धा नाही इथे, सोशल मेडिकल ऑफिसर सुद्धा नाही की जर गरज पडली तर बाबा त्याच्या सहीने बांबोळीला ॲडमिट केलं जातं, तो सुद्धा नाही आहे इथे. नंतर स्टेनो स्टेनो नंतर वरिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, क्लरिकल स्टाफ सुद्धा असे जवळजवळ मिळून म्हणजे डॉक्टर्स मनोज जोशी पासून ते शेवटचे कनिष्ठ लिपिक शंकर जाधवपर्यंत एकोणीस जणांनी ह्या जिल्ह्यातून आम्हाला तात्काळ बदली करा अशा पद्धतीची मागणी केलेली आहे एकोणीस जणांनी. म्हणजे विचार करा, जर दुर्दैवाने हे एकोणीसशे एकोणीस जर गेले तर ह्याच्यातले सहा तर महत्वाचे डॉक्टर्स आहेत, मग हॉस्पिटलचा शटरच बंद करावं लागेल. आणि मग सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो नावलौकिक आहे पूर्ण जिल्ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, दुर्दैवाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निकृष्ट मेडिकल एज्युकेशन मिळणारा जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा असा होऊ नये अशी प्रार्थना मनामध्ये तळमळ असल्यामुळे आज आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलो आणि तुमच्यासमोर हे सगळं वस्तुस्थिती कथन केलेले आहे. पुढच्या आठवड्यात आम्ही सुद्धा मंत्रालयामध्ये जाऊन ही स्थिती संबंधित अधिकाऱ्यांच्या कानावर घालणार आहोत आणि तात्काळ हे जे महत्त्वाची पदं भरा अशी मागणी करणार आहोत. जर केलं नाही तर सिंधुदुर्ग ते मंत्रालय अशा पद्धतीचं आंदोलन आम्हाला सर्वांना करावं लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.